ये ये पण.
कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? मी संदेश डिकवलकर आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपण पुन्हा एकदा शेवग्यामध्ये आपण आंतरपीक घेतोय. ते कोणतं पीक घेतोय तुम्हाला दाखवतोय आणि कशा प्रकारे ते पीक घातलं जातं. पीक म्हणजे आत्ता हंगामी मोसम चालू आहे आणि या हंगामी मोसममध्ये आम्ही आत्ता शेवग्याच्या शेतीमध्ये भुईमुग हे आपण आंतरपीक घेतो. ह्याच्या अगोदर आपण चिबूड घेतले, झेंडू शेती घेतली. याचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही आपल्या Kokan Gajali YouTube चॅनलवरती आपण जाऊन ते बघू शकता. काय गो मग पुढे काय कायलं हेका लय हौस हा तुम त्याका बघूची, त्याका बघा आणि पटकन लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
काय नाही, सरप्राईज करा. हा
<laughs> तर आता आपण भुईमुग शेती घालतो. आता हैसून हे नाही म्हणा गेला तरी एक दोन तीन चार आणि पाच माग, म्हणजे आपण कोपऱ्यात घालतो तेव्हा पण मोठे असतात ते माग, पण आपण आता कसं ह्याच्यात आंतरपीक घेतो, त्याच्यामध्ये दोन शेगलांच्या रांगेमध्ये जेवढी आपल्याला जागा मिळाली आहे तेवढ्यात किती बसतात बघा, एक दोन तीन चार पाच सहा, सहा लाईन आपल्यात बसतात.
सहा मगरी.
त्याच्यामधून सहा सात लाईन बसतात, त्याच्यामधून आपल्या चार पाच लाईनीत भुईमुग घालतलो आणि एका बाजूक शेगलाच्या जी लाईन आहे त्या शेवटच्या लाईन एक चवळी बिवळी काहीतरी घालायची, म्हणजे ते पण एक आपल्या आंतरपीक मिळू शकतं शेव भुईमुगाबरोबर. तर आता हे जे तुम्ही बघितलं हे चरी आम्ही हेका ह्यो जो मोठो आणा हेका माग म्हणतात, माग म्हणतात आणि हेका म्हणतात चरिये. तर हे चरिये आम्ही आता मारलेत, ते कशा प्रकारे मारतात ते तुम तुमका दाखवतो आम्ही. हे बघा, आपलो जो जुनो नांगर असता, नांगर ज्याका आम्ही कोकणात आम्ही त्याका कोळसा म्हणतो. ह्या बघा, ह्या बाजूक ठेवलेला आता कोळसा जरा खूपच बारीक झाला, तर त्यांनी पहिले मारून बघलं, पण त्यांनी मारून बघल्याच्या नंतर कसा चरिये खूप लहान येऊक लागले. मग म्हटला दुसरा एक चांगला कोळसा घेऊन ना, ह्या बघा ह्या कोळसा, तर ह्या नांगराच्या सहाय्याने आम्ही आता हे चरिये मारतलो. तर चरिये कसे मारतात ते बघूया, त्याच्यानंतर तुमका भुईमुग कसो घालतात तो आम्ही दाखवतो. तर चला आता आपण चरिये जरा मारून घेऊया, मारूया ना. घराकडे आई शेंगदाणे फोडलेले शेंगदाणे आहेत, तर त्यांका पावडर म्हणजे पावडर म्हणजे मुंग्या लागू नये, म्हणजे मुंगी किंवा वाळी जमिनीत घातल्यानंतर त्याका कोणत्या प्रकारचं कीड किंवा मुंगी वाळी वगैरे लागू नये म्हणून त्याका आम्ही पावडर मारतो मुंग्यांची. तर मुंग्यांची पावडर मारून त्यांका ठेवून देतो थोडा वेळ आणि नंतर तो आपण ह्या भुईमुगात ह्या चरीमध्ये घालतो. तर चरीमध्ये घालत्याच्या अगोदर ही बघा ह्या गोणीत राख ठेवलेली आहे, ती आधी राख मारून घ्यायची. आणि राख म्हणजे कसं, राख मारल्यामुळे कसं त्याका खत पण झाला आणि चांगला ह्या आपण कोणत्याही रासायनिक खत वापरत नाही, आपण पूर्ण जे ऑर्गॅनिक आपले हे राख म्हणजे खूप चांगलं उत्कृष्ट खत आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं खत घालायची गरज नाही आहे. आणि आपल्या शेवग्यामध्ये जवळजवळ बरेचसे बॅरल आपले जीवामृतचे पडलेलेच आहेत, त्याच्यामुळे आणखी असं वेगळी काय सुपीक माती आहे. आणि त्याच्यामध्ये आपण तुम्ही बघितलं असेल झेंडूच्या शेतीला आपण कोणत्याही प्रकारचं खत न वापरता सुद्धा झेंडूची शेती आपल्या या जीवामृतने आपण खूप चांगली उत्पन्न घेतलेलं आहे झेंडूच्या शेतीमध्ये. आता शेवग्यामध्ये सुद्धा आता बघा शेवगा वरती बघायला गेलात तर बऱ्यापैकी फुललेला आहे आणि आता शेवग्याच्या सेटिंग पण लागली आहेत, शेवग्याच्या शेंगा पण लागल्या, तुमका दाखवतो. अजून तसे सगळे शेगूल लागले नाहीत, पण बऱ्यापैकी शेगुलांका फुला पडली आहेत आणि फुला पडून आता त्यांका शेंगा पण लागलेत. हे बघा,
अरे वा,
हे बघा, ही बघा शेंग, हे बघा शेंगा लागलेत बघा. आता लागतले आ
मोडलेलो खंय तो आपण मोडलेलो काय नुकसान झालं.
ही बघा शेंग, बघा शेंग, अजून ही अजून ही कोवळी शेंगा.
द्या द्या मी पकडतोय. वाव,
हे बघा लांब म्हणजे नाही म्हणा गेला तर ही आता एक सव्वा फूट शेंगा अजून.
एवढी हात हातीचा
हो, हे बघा हा तिचा हात बघा, आणि ही अजून कोवळी आहे. आता ती जून होईपर्यंत नाही म्हणा गेला तर अजून वाढणार, म्हणजे जवळजवळ दोन फुटाची ही शेंग होणार आहे.
आणणार. हो
तर आता आपण त्याच्यामध्ये भुईमुग घालतो. चला आपण चालू करूया.
अरे
तर मित्रांनो आमच्याकडे माणसं कमी होत सध्या, आम्ही दोघाच घालतो आणि आमची दोन म्हणजे काकी आणि आई खाली होती, भुईमुगाची शेंगा ह्या करतात, तर त्याच्यामुळे आमकाच मेहनत करूची आहे.
आम्हीच बैल झालो.
ह्यो नांगर हा, ह्याका इशाड म्हणतात, ह्यो नांगर, ती रुमणी आणि ह्यो राखणो आणि मी बैल.
तिरको नको, तिरको खेका धरतो, उभो सरळ धरतो.
चला. बोला.
तर मित्रांनो ही बघा, ही अशा प्रकारे आपण रका घालतो आणि म्हणजे चरीमध्ये रका घालायची आणि त्याच्यानंतर वरती जो शेंगदाणा आहे तो शेंगदाणा घाल घालूया आपण, तो दाखवतो तुम्हाला. हे बघा काकी ह्या बाजूला बघा शेंगदाणा घालते बघा. हम्म हे बघा, हे बघा शेंगदाणा आपण घालतोय. हे बघा अशा प्रकारे आपण भुईमूग घालतो. आता ह्याच्यानंतर आता ही इकडे शुभ्रा घालता बघा, सरळ घाल गो, हा लोका बघतात.
हा, सरळच घाल, सरळच घालतो.
ह्या नवीन माणूस आहो, बॉयलर आता त्याका गावठी करूचा.
गावठी करूचा हा, गावठी काय करू आता अजून रावला.
गावठी कोंबडी पाळ पाळता पाळता ह्या आपणच गावठी होता ना.
काय ग?
हाय ग, काय पोर दमला.
हं.
हो वन इयर आवाज.
नांगर ओढलाय तो. आ? मग
गो एक एक घाल, दोन दोन नको घालू. हा
तो एक एक घालता घालता दोन पडतो.
तू पडता का माने मापात ती कशी घालता ब माई.
आई बरोबर घालता आई.
असा दे पोर शिकताला हो, ह्या वर्षी नाही शिकला तर पुढच्या वर्षी शिका. तसा पोर गुनिया
हम्म. आई सांगता गाळी घातल्यावर ऐकता, नाही तर नाही.
झाले. आपण आता रवले किती ह्या दोन मागा अजून रका मारूची तवसर ही शेंगदाणा घालून पुरी करतले.
रका घेऊन ये.
आणि हडे बाजून ह्या बाजूक पाणी लावूक सुरुवात केलं आम्ही. बघा झाला, एका मागाक अजून पाणी लावलं. पहिला पाणी जरा लावताना उशीर होता हो, कारण सगळा जिरत जिरत होता. माती जवळ कशी पूर्ण खळलेली आहे ना, त्यामुळे.
होय होय, हे सगळ्यात रांगे पूर्ण करूया. झालं मग त्या रांगेत जा.
भुईमुगाक सगळ्यात जास्त खत म्हणजे ह्याच रकाचाच खत हा. आम्ही एका कोणता आणखी रासायनिक खत वापरूची काय तशी गरजच नाही आणि वाप आम्ही वापरणं होत नाही. त्याच्यामुळे आता ह्याका एकदा मस्त की पूर्ण एकदा एका रका मारून सेंद्रिय खत नाही तर कंपोस्ट खत आता बनवूया. म्हणजे शेगुल फुललो आपला शेगुल म्हणतोय भुईमुग फुललो ज्यावेळी आपण ह्याका परत भर घालतलो. आता ही शेंगदाणं घालूच्या नंतर मग ही उरवतलो, ती पण तुमका दाखवतो कशी उरवतात ते. आणि उरवून झाल्याच्या नंतर ह्याका मोड येतलो, मोड इल्याच्या नंतर जे का शेगलाक फू ह्याका शेगा शेगुलच नाव येता तोंडात माझ्या.
शेगुनच बसलो.
शे <laughs> भुईमुगाक जेव्हा फूल येता तेव्हा फूल इल्याच्या नंतर ह्याका भर घातली जाता, ती कशी जाता ते आपण पुढच्या व्हिडिओत आपण बघणारच आहोत.
आई मी खाल्लंय.
तर आता आपण रका घालून पुरी करूया, भुईमुग घालूया, नंतर तुमका दाखवते कशी भ बुजवतात ते. तर मित्रांनो बघा आता आम्ही भुईमुग बी घातलो आणि आता हुरवणी चालू करतो. हे बघा एक दोन तीन, आता रवले दोन माग, ते कसे ते हुरवचे दाखवतो. पण हैसर आता ना या दोघांचा काहीतरी चालला, काय काय घ्या.
सूर्यफुला चवळिया
हे बघा
चवळी, सूर्यफूल
चवळी हा, सूर्यफुला आणि काय आता
ते घालणार सगळं. वाली
आणि काय काय
काय
आहे.
वाली अस.
राजमा बिजमा काय ह वाली हत, वाली नको ते चवळीची बाजू काढा आणि सूर्यफूल, सूर्यफूल आणि चवळी घाला.
हं. हम्म.
सूर्यफुला अशी दा मधीत ह्या लाईनीत दोन शेगलांच्या मधी एक एक दोन दोन घाला ते दोन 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 शागलाच्या मध्ये दोन ठिकाणी घाला. हे बघा, हय एक आणि हय एक असा, आणि बाकी दांडाक घालाय ती चवळी. तवसर निवडा, तवसर मी अडे उरवतोय. तर आम्ही आता हे शेंगदाणो घातलेलो होतो, तो कसो उरवतात तो बघूया. हे बघा, ही गुलाब आहोत, हा या गुलाबाचं झाड आणि आहे. आता आपण रका घातलेली आहे, शेंगदाण्याचे गर घातलेले आहेत आणि आता आपण त्याका पायात असे उरवतो. हे बघा, असो आडिओ पाय मारायचो. हो बघ, असो आडिओ पाय मारला ना काय ह्यो मधलो भाग तो फोडायचो, म्हणजे माती हडे आणि हडे जाता. ही बघा, हे बघा, अशी माती घातली ना काय गर आतमध्ये गेलो की तो बरोबर रुजून येतो. तो किती भुतूर गेलो आणि किती काय इतक्या नाही, पण ह्या आपण जी चरी मारतो ना त्या प्रमाणातच बरोबर मातीखाली तो तितको जाता. आणि ह्या तुमका पायानच केलास तर लय चांगला. आता ह्याच्यानंतर सुद्धा अजून एक स्टेप आहे ती तुमका दाखवते. हे बघा, ह्याका पावडी म्हणतात, पावडी. ही बारकी पावडी आहे, अशी मोठी पण असतात. तर आता आपण काय केलं, ह्या उरवलं ना मधीत कसा ओबड दोबड ओबड वर खाली वर खाली झाला, तर त्याच्यामुळे काय होतं, त्याला पाणी व्यवस्थित लागायचा नाही. त्याच्यामुळे आपण आता एक हलको हात मारून ना त्याका लेवल करून घ्यायचं.
हे बघा, अशी लेवल करून घ्यायची. आणि लेवल करताना नंतर मग कसं काहीतरी घर वर बीर रवलो तो आपल्याला दिसता, त्यामुळे सगळा व्यवस्थित लेवल करून घेतले ना. दगड दगड हात काय काय ठोपळा हात ती खाली ओढून घ्यायची. हे बघा, पायान काहीतरी रावलो एक घर तर तो बुजान जाता. हो बघा, मग तो खाली घालायचो. ही माती आहे ज्या ठिकाणी वाटलं आपल्या हैसर सकला तडे उंचा, मग ही माती अशी सकलात ठेवायची. हे बघा, हैसर खड्डो हा, खड्डो म्हणजे हैसर ही माती ठेवायची, म्हणजे हय उंच जातला, म्हणजे पाणी लागताना आपल्या आता एक लेवलने लागता असा.
तर ह्याका पावडी मारणा म्हणतात अशी
काय म्हणतात?
पावडी पावडी पावडी
पावडी.
पावडी म्हणजे पाणी तुमचा बरोबर एक सगळ्या एक समना समतोल समानला बरोबर.
समतोल. समान. हा, सॉरी.
सॉरी म्हणा नको, शिकान घे. ही पावडी यायची नाही हा, ती आमची पावडी रका गोळा करूची हा, पण ती आमची मोठी पावडी मोडली, त्याच्यामुळे आम्ही ह्या पावड्यान करतो. भुईमुग काय ना काय करीत राहायचा, गप बसायचा ना.
हा,
हा पुरात
काय घालू ती सांग.
खयचं घालता आई?
सगळ्याक ना
एका ह्याच्यात घाला रांगेत ना.
मग एका लाईनी का ह्याच्या तरी त्या बाजू,
त्याच बाजू घालते ना,
हो, होय नको.
हो त्या बाजू नको, त्या बाजूक नको, ह्याच्या हा ह्याच्याच बाजूक एका बाजूक घाल.
याच बाजू घालते. ही साईडीक घालते ना.
हम्म, ये.
ह्या मा ह्या काय त्या दंडात हा
हम्म.
हो नाहीतर ही जवळ अशी घाल खाली, खालच्या बाजून तरी उचला, खालच्या बाजून अशी धरून एक ओळ घाल.
खाली नाही, पण त्यांका अशी ही भर येते.
नाही नाही नाही, तिथून पाय बी पडतलो तिचं, हे जातले.
हो, यांका हे कसं दंडाक भर पडतो ना, दंड पडूचे नाही.
मग मग ती घाल ह्याच्या ह्याच्या शेगलाच्या मुळात नाही घाल.
घालून दे ना. सूर्य सूर्यफुला घालूची आहेत ना परत.
हा सूर्यफुला एवढी नाही पूर्ण सगळा.
सूर्यफुला पण घालूची आहेत ना. हम्म. कशी घालतात ते दाखव.
तर चल ये.
हम्म.
काय कर माहित हा, होय घाल, होय एक एक.
हो टाक ना. ये हा
हा मधीच चवळी दोन सूर्यफूल.
हा जा चल ये. तिच्या लक्षात नाही राहत.
हा हाय तशी.
ये आता सुद्धा ना दोन सगळ्याच्या माहिती खायची आता आता काय नाही.
हा इथे सूर्यफूल.
ये आता पण झालेच रे.
तर ही आता चवळी आणि सूर्यफुला घालतली, म्हणजे मध्ये दोन शेगलांच्या मधोमध बरोबर चवळी आणि त्याच्या बाजूने दोन सूर्यफुलाची झाडं.
तर अशी ही आपली शेवग्याच्या शेतीमध्ये आपण आंतरपीक म्हणून भुईमुग घेतलो. आता चवळी आणि सूर्यफूल. तर मित्रांनो जवळजवळ आमचं आता भुईमुग घालून झालो सगळं. त्या दिवशी परवाच्या दिवशी घातले त्या कोपऱ्यातनी, आज रवलेलो आज घालून टाकलं. आम्ही गेलो प्रशिक्षणात, त्याच्यामुळे आमका दोन दिवस जरा आमचं उशीर गेलो. तर आता घालतं ती चवळी आणि सूर्यफूल तुमका आता कशी घालतं ती दाखवलो, भुईमुग कसो घालतं तो दाखवलो. जर तुमका आवडलो असत किंवा आमचा काय चुकला असत तर आमची चूक पोटात घाला आणि आमका सांगा कमेंट करून काय चुकला नाही चुकला तर, आणि आणि काय करू व्हाया तर सांगा. फक्त ह्याच्यानंतर आम्ही काय त्यात बुतूर काय खत घालूक नाही, तर आता खत नंतर मग घालतले बघू. आता कंपोस्ट खत बनवूक टाकूचा, तर आता ता बांधल्याच्या नंतर आपण घालूचा. तर तुमका ह्यो व्हिडिओ कसो वाटलो हे कमेंट करून नक्की कळवा आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा, कारण तुमचा सबस्क्राईब आणि आमची शेती हे दोन्ही सोबत चालली तर एक वेगळीच मजा येते. त्याच्यामुळे सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बाजूला बघा बेल आयकॉन आहे ते बेल दाबा, म्हणजे जेणेकरून पुढचा व्हिडिओ ह्यो तुमका पहिलो बघू गावात. चला tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सुखी राहा.